देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीत भूमिगत गटाराची कामे झाली असून या कामांमुळे रस्त्यावर मोठमोठी खड्डे पडले असल्याने अनेक वेळा अपघात होत असून खड्डे बुजवून दुरुस्ती करण्यासाठी माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी आज सकाळपासून उपोषण सुरू केलं होतं. देवळाली प्रवरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील व ठेकेदार निखिल कातोरे यांनी 30 जूनपर्यंत भूमिगत गटारींवरील सर्व खड्डे बुजवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर माजी नगरसेवक कराळे मुख्याधिकारी पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडलं. देवळाली प्रवरा नगरपालिका हद्दीतील देवळाली प्रवरा व राहुरी फॅक्टरी परिसरात भूमिगत गटाराचं काम केलं असून त्यासाठी रस्ते खोदले होते, परंतु रस्ते बुजवताना निकृष्ट पद्धतीनं बुजवले गेल्यानं पावसाळा सुरू होण्यापूर्वीच रस्त्यावर मोठमोठी खड्डे पडली आहेत. माजी नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी 8 दिवसांपूर्वी मुख्याधिकारी पाटील यांना निवेदन दिलं होतं. नगरपालिकेस दिलेल्या निवेदनाची प्रशासनानं दखल घेतली नसल्यानं माजी नगरसेवक कराळे यांनी आजपासून सकाळपासून पालिका कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. कराळे यांच्या उपोषणाची दखल घेऊन नगरपालिकेचे मुख्याधिकारी ऋषिकेश पाटील यांनी संबंधित ठेकेदाराला बोलावून घेत उपोषणकर्ते व ठेकेदार निखिल कातोरे यांच्यात घडवून आणून दिनांक 30 जून भूमिगत गटारीमुळे पडलेले खड्डे बुजवून देवळाली प्रवरा शहर खड्डेमुक्त शहर करण्याचं लेखी आश्वासन दिलं. उपोषणस्थळी शैलेंद्र कदम, रवींद्र ढूस, अनंत कदम, संदीप मुसमाडे, मच्छिंद्र कराळे, सुधाकर कराळे, प्रशांत कोळगे, तेजस कराळे, वसीम शेख, साजिद शेख, बाळासाहेब कदम, युवराज तनपुरे, प्रथमेश तनपुरे, सुभाष शेकडे, समीर शेख, साजिद शेख, प्रशांत कोळगे, शोएब शेख, गणेश आवटी, सचिन रसाळ, बाळासाहेब आढाव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
पाटील, मुख्याधिकारी, देवळाली प्रवरा नगर परिषद. आज श्रीयुत कराळे साहेब यांच्या आमरण उपोषणाच्या अनुषंगाने मी आपल्याला एक आश्वस्त करू इच्छितो देवळाली प्रवरा नगरवासियांना की येत्या 30 तारखेपर्यंत, या महिना अखेरपर्यंत भुयारी गटार योजना जी आपल्या नगर परिषदेने यापूर्वी राबवलेली आहे, जी सध्या प्रगतीपथावर आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, त्या अनुषंगाने काही खड्ड्यांची, रस्त्यांची नादुरुस्ती झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, तर ते नियमानुसार कारवाई करून 30 तारखेपर्यंत तो पूर्ण विषय मार्गी लावला जाईल. देवळाली प्रवरा नगर परिषद ही पूर्ण खड्डे मुक्त होईल असं मी आपल्याला आश्वासित करतो. या अनुषंगाने आणखी एक विनंती आपल्याला कराळे साहेब करू इच्छितो की आपण आपलं आमरण उपोषण सहकार्याची भावना ठेवून मागे घ्यावं, ही माझी प्रशासनामार्फत आपल्याला विनंती.
आत्ताच शिवसाहेबांच्या मध्यस्थीने हे उपोषण 30 जूनपर्यंत स्थगित करण्यात येत आहे.
ज्याप्रमाणे नागरिकांनी आमच्याकडे जशी मागणी केली होती की खड्डेमुक्त, शिवसाहेबांनी आता सांगितलं, तर माझं म्हणणं एकच आहे की ज्या रस्त्याची खोदकाम झालेल्या अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी डांबरीकरण फक्त पावसाळ्यानंतर केलं जाईल, पण तिथे आता तात्पुरतं खडीकरण वगैरे केलं जाईल. पण ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल त्या ठिकाणी आत्ताच कॉन्क्रिटीकरण आणि खडीकरण लगेच 30 तारखेच्या आत आपल्याला पूर्ण करून दिलं जाईल, असं शिवसाहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर मी माझं शिवसाहेबांना मान देऊन माझं उपोषण मागं घेतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.